नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
संजय घोडावत इन्स्टिट्यूट आणि इंपेलेक्स एम्पायर यांच्यात बौद्धिक संपदा अधिकार विषयक सामंजस्य करार आज यशस्वीरित्या संपन्न झाला. या करारानिमित्त आयोजित तज्ज्ञांनी सत्रात विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना नाविन्यपूर्ण कल्पना विकसित करण्याचे आणि भविष्यातील आव्हानांना सामोरे जाण्याचे आवाहन करण्यात आले. डॉक्टर मोहिनी सूर्यवंशी यांनी नवीन कल्पनेत नाविन्य आहे की नाही हे कसे ओळखावे याबाबत सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी नवकल्पनांचे मूल्यमापन, संरक्षणाच्या पद्धतींवर तपशीलवार मार्गदर्शन केले. याप्रसंगी इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी बौद्धिक संपदा अधिकारांचे महत्त्व स्पष्ट केले. त्यांनी सांगितले की IPRमुळे नाविन्यपूर्ण कल्पनांना संरक्षण मिळते. संशोधन प्रकल्प, स्टार्टअप संस्कृतीला यामुळे चालना मिळते. या करारामुळे संस्थेतील विद्यार्थी आणि शिक्षकांना नाविन्यपूर्ण संशोधन प्रकल्प विकास, बौद्धिक संपदा अधिकार विषयक मार्गदर्शन मिळणार असून उद्योग शिक्षण यामध्ये भक्कम सेतू निर्माण होणार आहे. या सत्रात इम्पेलेक्स एम्पायरचे तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना पेटंट प्रक्रियेची माहिती दिली. औद्योगिकीय क्षेत्रातील संधींवर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक IIC संयोजक आणि IPR सेलचे समन्वयक प्राध्यापक मुजम्मिल बेपारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी राजानंदिनी पाटील, फिजा मोमीन यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक DV Kamble यांनी मानले. संजय घोडावत युनिव्हर्सिटीचे चेअरमॅन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी या सामंजस्य करारास शुभेच्छा दिल्या.